महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजना सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण होईल. अकरावा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्वजण विचारत आहेत, परंतु अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहेत. तरी आपण या व्हिडिओमध्ये पैसे कधी येणार, कोणत्या तारखेला येणार, किती वाजता येणार याची सर्व माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि अजिबात स्किप करू नका. जून महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, त्यामुळे लाडक्या बहीण चिंतेत आहेत की आपल्या खात्यात पंधराशे रुपये कधी जमा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी अजून एक योजना सुरू करण्यात येणार आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितले होते की सरकार लवकरच नवीन योजना सुरू करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना चाळीस हजार रुपयापर्यंतचे बँक लोन देण्यात येईल. यामधून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. याबाबत विविध बँकांशी बोलणं सुरू असल्याचेही त्यांनी सांगितलं होतं. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करावेत. लोनसाठी अर्ज करताना महिलांना आपल्या बिझनेस संबंधित माहिती द्यावी लागणार आहे. महिलांना जे पंधराशे रुपये मिळतात त्यातूनच लोनचे हप्ते भरले जाणार आहेत, जेणेकरून महिलांवर पैशांचा अतिरिक्त भार पडणार नाही. त्यासाठी काय काय पात्रता लागते ते आपण पाहूया. महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील असावे. महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. महिलांकडे कोणत्याही प्रकारचे चारचाकी वाहन असता कामा नये. महिलांच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरी करत नसावे. चला तर आता आपला मूळ मुद्दा की लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता कधी येणार? तर लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता या शेवटच्या आठवड्यात कधीही येऊ शकतो असं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. तरी जून महिना संपायच्या आतमध्ये आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. काही ठिकाणी पैसे यायला सुरुवात देखील झाले आहे. कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले असल्यास त्यांनी कमेंटमध्ये हो असं कमेंट करावं आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे अजूनही भेटले नाहीत त्यांनी नाही अशी कमेंट करून आपल्याला कळवावं.